जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ताच पुसेगाव हिंद केसरी मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडले आणि आता लगेच चोवीस डिसेंबरला मराठवाडा केसरी भव्य दिव्य Bailgada शर्यत आदत बैल व दुसरा बैल पाच लाखाच्या मैदानाचे आयोजन केलेले आहे. प्रथम पारितोषिक पाच लाख, द्वितीय चार लाख, तृतीय तीन लाख असे मोठ्या मैदानाचे आयोजन केलेले आहे. क्वार्टर फायनलला पण चांगले पारितोषिक ठेवण्यात आले आहे. गट पासला मानाची सायकल ठेवण्यात आले आहे. चला तर पाहूया या मैदानातील संभावित आणि टॉपचे पैरे. या मैदानातील पहिला आणि संभावित टॉपचा पैरा शाकीरभाई यांचा घरचा साज राजा आणि सम्राट हा जोड आपल्याला या मैदानात पाहायला मिळू शकतो. राजा आणि सम्राटने पुसेगाव मैदानात तुफान अशी टक्कर दिली होती, त्यामुळे ही जोडी आपल्याला या सुद्धा मैदानात पाहायला मिळू शकते. या मैदानातील दुसरा संभावित आणि टॉपचा पैरा बिनजोडचा बादशाह राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा Mathur एक हजार एक, ज्यांनी पुसेगाव मैदान चांगलंच गाजवलं. प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करणारा Mathur नक्की कोणासोबत? तर पहिली अपडेट अशी देतो की Mathur या मैदानात येईल का नाही याची शंका आहे, पण जर आलाच तर तो आपल्याला कंदूरच्या राजासोबत पाहायला मिळू शकतो. हा पण एक आपल्याला टॉपचा पैरा पाहायला मिळू शकतो. या मैदानातील तिसरा आणि संभावित पैरा संतोष शेठ तोडकर यांचा साई नक्की कोणासोबत? तर फॉर्च्युनर मैदानामध्ये गुलाल घेतलेली जोडी आपल्याला या मराठवाडा केसरी मैदानात पुन्हा पाहायला मिळू शकते. गणेश शेठ जाधव यांचा बाजा ट्रिपल सेवन आपल्याला संतोष शेठ तोडकर यांच्या साईसोबत दिसू शकतो. या जोडीने श्रीनाथ केसरी मैदानात गुलाल घेतला होता, त्यामुळे हीच जोडी आपल्याला या मैदानात सुद्धा पाहायला मिळू शकते. या मैदानातील चौथा संभावित आणि टॉपचा पैरा अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी Bakasur आणि त्याच्यासोबत सर्जा दादा, जो चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालतोय, ज्याने पुसेगाव मैदानात दोन नंबर केला. हा ए वन जोडा आपल्याला या मैदानात सुद्धा पाहायला मिळू शकतो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.